नमस्कार. ज्योतिषशास्त्रावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एका वेगळ्या उद्देशाने या लाईव्ह कार्यक्रमात भेटत आहोत. अनेक वेळा आमच्याकडे जातक येतात. प्रत्येक जातकाचा प्रश्न वेगळा असतो आणि त्याला अनुसरून आपण त्यावर मार्ग काढत असतो. परवाच एक जातक आले, त्यांच्याकडे जन्मवेळ नव्हती आणि जरी जन्मवेळ नसली तरी भविष्याची उत्सुकता प्रत्येकाला असते. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही अत्यंत कमी वेळात सुद्धा उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं स्वागत. पण मला सर्वप्रथम असं सांगा की तुम्हाला माझा आवाज स्पष्ट येतोय का, म्हणजे आपण पुढे जाऊ शकतो. कारण आवाज जर क्लिअर असेल तर माझी माझं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचेल. हो, शीतल गायकवाड मॅडम म्हणताय हो. शीतल मॅडम तुमचं स्वागत. Padmaja Vilas Phad sir, very good. Sheila Koregaonkar, Smita madam, Aniket Patil, Ramesh sir, सगळ्यांना धन्यवाद की तुम्ही मला मदत करत आहात आणि सांगत आहात. आपल्या चॅनलवर ज्योतिषप्रेमी आहेत आणि मोठ्या प्रमाणावर ज्योतिष अभ्यास दे अभ्यासक देखील आहे. आजचा माझा मुख्य उद्देश हा ज्योतिष अभ्यासकांसाठी देखील आहे, कारण अभ्यासकांना देखील खूप वेळा प्रश्न पडतो की आपल्याकडे जातक आला, त्याच्याकडे जन्मवेळ नाही आहे, मग काय करावं. खरं तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला लिहून दिलेली आहेत. आपल्या ग्रंथांमध्ये त्याचा छान सुंदर उल्लेख देखील आढळतो. आपलं ब्रह्मांड ही एक अद्वितीय शक्ती आहे. म्हणजे खूप वेळा असं होतं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला विचारलं जातं. तसं मी एक प्रश्न विचारते. गंमत काय झाली ना की माझ्याकडे एक जातिका आली होती. त्या जातिकेच्या पत्रिकेत चार ग्रह स्वराशीचे होते. आता जे अभ्यासक आहेत त्यांना ही गोष्ट माहिती आहे की चार ग्रह स्वतःच्या राशीत असणं ही एक सामान्य बाब असूच शकत नाही, ही एक खूप विशेष घटना असते. त्यानंतर तिच्या पत्रिकेचं विश्लेषण झालं, आठ दिवस गेले, तिने तिच्या मुलाची पत्रिका मला पाठवली, पुन्हा फी भरली आणि पत्रिका पाठवली. त्याच्या पत्रिकेत देखील चार ग्रह स्वराशीचे, आणि ही एक प्रचंड आश्चर्याची बाब आपण म्हणू शकतो. हे का घडतं? तर त्याला एक कारण आहे. याला कारण आपलं ब्रह्मांड आहे. ब्रह्मांडात प्रत्येक गोष्टीची पुनरावृत्ती होत असते. म्हणजे एक घटना घडली की पुन्हा ती त्याच पद्धतीने घडते, त्याला आपण पुनरावृत्ती म्हणतो. अनेक घरांमधल्या सगळ्या पत्रिका जर आपण पाहिल्या तर त्यांच्या योगात साम्य असतं.
म्हणजे दोन बहिणी माझ्याकडे परवा आल्या होत्या, एकीच्या पत्रिकेत गुरु उच्चीचा, दुसरीच्या पत्रिकेत शुक्र उच्चीचा. गुरु आणि शुक्र हे दोन्ही ग्रह हे गुरुग्रह आहेत, एक देवगुरु आणि एक राक्षस गुरु. त्यामुळे त्यांच्यातलं साम्य हे महत्त्वपूर्ण ठरतं. याच पद्धतीने जे जे पद्धती देखील कार्य करते. जे जे पद्धतीमध्ये ज्यांच्याकडे जन्मवेळ नाही त्यांच्या प्रश्नाची उत्तरं आपण शोधू शकतो आणि त्याला वेगळं काही कारण नाही, एकच कारण आहे की ब्रह्मांडात स्वतःमध्ये एक सुसूत्रीकरण आहे, एक चक्र पद्धती आहे आणि प्रत्येक घटनेची पुनरावृत्ती होते. म्हणजे काय होतं की समजा तुमच्याकडे जन्मवेळ नाही आहे, परंतु एखाद्या प्रश्नाच्या उत्तराची तीव्र लालसा तुम्हाला केव्हा लागते? जेव्हा तो प्रश्न ब्रह्मांडाद्वारे पुन्हा फिरून त्याच सर्कलमध्ये येतो तेव्हा. आणि या छोट्याशा नियमावर आपली जे जे पद्धती कार्य करते, म्हणजे घड्याळीच्या काट्यावर अनुसरून तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिली जातात. आणि म्हणूनच आम्ही जाहीर केलं होतं की ज्यांच्याकडे जन्मवेळ नाही त्यांच्या प्रश्नाची उत्तरं दिल्या जातील. माझ्याकडे आता भरपूर प्रश्न आलेले आहेत, आपण जास्तीत जास्त घेऊ, क्रमाने घेऊ. त्यातील पहिलाच प्रश्न जो आलेला आहे विजय जाधव सरांचा आलेला आहे. त्यांच्याकडे खरं तर तारीख पण आहे, वेळही आहे, म्हणजे त्यांनी खरं आज प्रश्न विचारायला नको होता, पण तरी सुद्धा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे आणि त्यांची वेळ न पाहता आपण जे जे पद्धतीने त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊ. त्यांचा प्रश्न असा आहे की कोणते काम करावे ज्यात मन रमेल, प्रगती होत राहील. गूढशास्त्रामध्ये मला सातत्याने रस वाटतो, मी कोणते कर्म पूर्ण करावे की भाग्योदय वेगाने होईल. हा जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला तेव्हा आपण घड्याळ पाहिली तर वृषभ लग्न येतं, कारण आता चार वाजून सात मिनिटं झालेले आहे. मग वृषभ लग्न आलं तर लग्नेश शुक्र हा लाभस्थानात उच्चीचा आहे. मुख्यतः गूढशास्त्र जे आपण पाहतो ते अष्टम स्थानावरून पाहतो आणि ते गुरुदेव धनस्थानात विराजमान आहे. अर्थात त्यांनी गूढशास्त्राचा अधिकाधिक अभ्यास करावा, त्यात त्यांना प्रचंड यश मिळेल. ज्योतिषशास्त्राचा किंवा अकल्ट सायन्सचा किंवा त्याहीपेक्षा त्यांची या क्षणाची जी पत्रिका सांगते तर त्यांनी वास्तुशास्त्राचा अभ्यास करावा.
त्यात त्यांना बऱ्यापैकी यश मिळेल. गुरुतुल्य व्यक्तीचा आदर करावा, गाईला गुळ चारा खाऊ घालावा, म्हणजे त्यांची संकटं कमी होतील. त्याच्यानंतर अमोल चव्हाण यांचा प्रश्न आहे चौदा चार एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी, त्यांच्याकडे जन्मवेळ नाही आहे आणि म्हणून त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की करिअर आणि आरोग्य कसं राहील. या दृष्टीने जर आपण विचार केला तर त्यांचं करिअर ब्राईट राहणार आहे. म्हणजे असे प्रश्न विचारताना खरं तर थोडं सविस्तर विचारायला पाहिजे की आज त्यांचं शिक्षण काय झालं आहे, ते कोणत्या सेक्टरमध्ये आहे, म्हणजे डोमेन कोणता आहे, मग तो डोमेन त्यांच्याशी मॅच होतो काय हे सुद्धा आपण बघू शकतो. आणि जर डोमेन मॅच होत असेल तर यशाची टक्केवारी वाढते हे देखील आपल्याला माहिती आहे. पण अमोल चव्हाण यांचा जेव्हा आपण प्रश्न पाहतो तर करिअर त्यांचं अजून सुरुवातीला किमान चार वर्ष संघर्ष आहे. म्हणजे आता दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यांना थोडा अधिक संघर्ष आहे. एकोणतीस मध्ये त्यांचं दोन हजार एकोणतीस मध्ये एक भाग्योदय होताना दिसून येत आहे. त्यांनी तुळशीला रोज पाणी घालावं, नमस्कार करावा, ते त्यांना लक्ष्मीदायक राहील. त्यांच्या पत्रिकेत आरोग्याच्या बाबतीत थोडंसं असं दिसतंय की त्यांच्या आरोग्याच्या तक्रारी या सातत्याने सुरू राहतात आणि त्याला काळ कारण सुद्धा त्यांच्या घरातल्या तुळशी मातेची योग्य काळजी घेतल्या जात नाहीये हे दिसतंय. तुळशी त्याची काळजी कशी घ्यावी या संदर्भात आपला एक स्वतंत्र व्हिडिओ या चॅनलवर आहे की कुंडी कुठे ठेवावी, कशी ठेवावी, काळजी कशी घ्यावी. तो व्हिडिओ ऐकून त्यात जर फॉलो केलं तर त्यांना बऱ्यापैकी सकारात्मकता तिथून लाभेल. त्यानंतर अमोल काळोखे यांचा प्रश्न आहे, त्यांच्याकडे जन्मतारीख नाही, जन्मवेळ नाही. त्यांनी एका प्रश्नात पाच सहा प्रश्न विचारलेले आहे की लग्न कधी होईल, जोडीदार कसा असेल, सरकारी नोकरी लागेल का, स्वतःचे घर होईल का, आयुष्यात स्थिरता येईल का, वाहन योग कधी आहे, असे भरपूर प्रश्न त्यांनी विचारलेले आहे. आणि ज्यांच्याजवळ जन्मवेळ नसतं त्यांना हे स्वाभाविक देखील आहे की जर आपल्याला संधी मिळाली आहे तर आपण जास्तीत जास्त प्रश्न विचारावे. पण त्यांनी त्यांचं किमान वय आपल्याला सांगितलं असतं तर आपण जास्त अधिक सकारात्मकरित्या गेलो असतो. अमोल सर जर तुम्ही असाल तर जय ज्योतिष लिहा आणि तुमचं वय सुद्धा लिहा, म्हणजे मी तुमच्या प्रश्नाचं अधिक योग्य उत्तर देऊ शकेल. तर अमोल सर आपण आहात का, म्हणजे तुम्ही तसं जय ज्योतिष लिहा. आपलं असं ठरलं होतं की जे जातक हजर असतील त्यांच्या प्रश्नाची आपण उत्तरं देणार आहोत. त्यांच्याकडून अजून तरी उत्तर आलेलं नाहीये. त्यांच्याकडनं उत्तर आलं तर आपण पुढे जाऊया.
अमोल सर, आपण असाल तर जय ज्योतिष लिहा आणि त्याहीपेक्षा तुमचं वय लिहा, कारण की जेव्हा तुम्ही असा प्रश्न विचारता आहात तर थोडी अधिक सकारात्मकता मिळण्यासाठी बेसिक माहिती तुम्ही द्यायला हवी, म्हणजे आपण जास्त योग्य उत्तर देऊ शकतो. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न पवन पाटील सरांचा आहे. त्यांचा प्रश्न असा आहे, लग्न झाले, डिवोर्स झाले, आता मला दुसरं लग्न करण्याची इच्छा आहे, ते कोणत्या वर्षी होईल? कसं होतं ना की खूप वेळा अशी भीती वाटते की पहिलं लग्न डिवोर्स झालं, आता काय होईल, लग्न करावं की करू नये, अशी भीती देखील वाटत असते. पण पवन सर, तुमच्या पत्रिकेनुसार जर आपण आता बघितलं, तुम्ही जरी वेळ दिलेली असली तरी आज आपण जे जे पद्धतीनेच पाहणार आहोत. पवन सर, तुम्ही जर उपस्थित असाल तर जय ज्योतिष लिहा, तर आपण तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. जे उपस्थित आहेत त्यांच्याच प्रश्न आपण घेणार आहोत. मयुरी मॅडम, जर कोणी दिसलं नंतर मी ज्यांची नावं सांगते तर मला तसं सांगाल. आता आपण यांचा प्रश्न थांबवूया, कारण जेव्हा ते उपस्थित असतील तेव्हाच त्यांची प्रश्न आपण घेणार आहोत. त्यानंतर आश्लेषा भागवत मॅडम यांचं खूपच खूप उपयुक्त प्रश्न आहे. म्हणजे हा कार्यक्रम मी घेतला त्याच्या सार्थक झाल्याचं असं वाटतं. त्यांनी असं लिहिलेलं आहे की आम्ही दत्तक घेतलेल्या मुलींची मुलीची जन्मवेळ, जन्म ठिकाण आम्हाला काहीच माहिती नाही, त्यामुळे तिच्याबद्दल मार्गदर्शन करा. खूप छान भागवत मॅडम, तुम्ही आहात का? असल्यास जय ज्योतिष लिहा. आश्लेषा भागवत मॅडम, आपण उपस्थित असाल तर जय ज्योतिष लिहावं. ओके. भागवत मॅडम, आपण आहात का उपस्थित? खूप मोठ्या संख्येने आपण सर्व उपस्थित आहात, परंतु नेमका ज्यांचा प्रश्न येतोय ते उपस्थित नाही. तर आत्ताच आपण जर या मिनिटाला घड्याळ बघितलं आणि विचार केला तर यांची मुलगी ही अत्यंत भाग्यवान आहे की जिला त्यांनी दत्तक घेतलेलं आहे. कारण की आपण आत्ताची पत्रिका जेव्हा मांडतो, जे जे पद्धतीने जर आपण आत्ताची पत्रिका पाहिली तर ती प्रचंड सकारात्मक पत्रिका आपल्याला सापडते, कारण की ती कर्तृत्ववान मुलीची पत्रिका आहे. आणि ही मुलगी बऱ्यापैकी नाव, पैसा, शिक्षण सगळं यशस्वीरित्या पूर्ण करेल. आईवर तिचं प्रचंड प्रेम असेल आणि वडिलांची सुद्धा ती पुरेपूर काळजी घेईल.
त्यामुळे तुम्हाला हे आपण जे संतती सुख आणि संततीपासून सुख म्हणतो, तर या मुलीपासून तुम्हाला प्रचंड सुख प्राप्त होईल. ती उत्तम शिक्षण घेईल. शिक्षण घेताना तिची कदाचित आवड वेगळी असेल तर तिच्या आवडीचं शिक्षण तिला घेऊ द्या. अत्यंत सेन्सेबल मुलगी आहे, त्यामुळे तिचं भाग्य देखील उज्ज्वल आहे, त्याची काळजी करू नये. पुढचा प्रश्न अस्मिता चिखले मॅडम यांचा आहे. तुम्ही आहात का उपस्थित अस्मिता चिखले मॅडम? असाल तर आपण तुमचा प्रश्न घेऊया. अस्मिता चिखले. अमोल सर आलेले आहेत बहुतेक. ओके, ते आलेले आहेत, त्यांचा कमेंट आलेली आहे, आपण त्यांचा प्रश्न घेऊया. लग्न होण्याचा योग त्यांचा दोन हजार सव्वीसच्या ऑक्टोबरच्या आसपास आहे. दोन हजार सव्वीसमध्ये त्यांचं लग्न होण्याचा योग आहे. सरांना फोन कर, लाईव्ह चालू.